झालेल्या समाधानी आहे?
समाधानी.
मारू कारवडील तर उई.
हां थाप.
एक दोन तीन. तीनही कारवडी एकदम व्यवस्थित दाखवा. कुपाडे पाटलांना एकदम व्यवस्थित भरून द्या. तिन्ही कारवडी दाखवा एकदम. सर नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपले कोल्हापूर जिल्ह्यातील तालुका कोणता पाटील, तुमचा परिचय सांगा.
शिरोळ. शिरोळ.
शिरवळ तालुका, गाव
कनवाड. कनवाड.
कनवाड. बघू शकता मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यातील शिरवळ तालुका, शिरवळ तालुक्यातील आपले कनवाड गावचे आपले प्रसिद्ध शेतकरी सन्माननीय श्री अशोक कुपाडे पाटील व त्यांचे चिरंजीव, भैया नाव सांग.
अथर्व कुपाडे.
हां, अथर्व कुपाडे पाटील.
अथर्व कुपाडे.
मित्रांनो आज आपल्या गोठ्यामध्ये आले असता एकच नंबर क्वालिटीच्या या तीन कारवडी मित्रांनो आज आपल्या कुपाडे पाटलांनी खरेदी केलेल्या आहे. तर बघू शकता लाईव्ह कारवडी आपले डॉक्टर साहेब आलेले आहेत, त्यांना आम्ही चेक करून देत आहे. साहेब नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्ते, डॉक्टर माऊली शिंदे.
बरं, चेक करा करा.
पडदा.
किती महिन्याचे काय व्यवस्थित सांग.
पाच पाच पाचच्या पुढे पाच.
किती? पाचशे. ओके, पाचशे आहे का पक्की? पाचशे, मी तर चारच मानलो तुम्हाला. बघू शकता मित्रांनो, अलीकडची वाघीण आपली पाच महिन्याची गाभण आज आपल्या कुपाडे पाटलांनी एक तपासून व दोन बघू शकता लाईव्ह चेक करत आहेत आपले डॉक्टर साहेब. कारवडी पण
चांगली पिशवी खाली आहे, चांगली पिशवी,
पिशवी कसं काय? बरं ओके. काय गाभण बिभण वाटते का सर? ओके. तसेच मित्रांनो दोन दोन नंबरची खाली पिशवी चेक करून आणि तसेच आपली तीन नंबरची वाघीण. मागं जाण, हे मागं जाण.
चांगली पिशवी खाली, चांगली पिशवी.
बरं, किती चेक केला सर?
तीन,
तीन. तीनपैकी किती गाभण आणि दोन खाली.
एक गाभण, दोन खाली.
पिशव्या कसं काय?
पिशवी चांगले, हो, काही अडचण नाही.
ओके. हिटवर आल्या भरल्या चालत्या का? का काही पावडर बिवडर चारावं लागेल?
काय कर काय कर सगळं ओके.
ओके, धन्यवाद. तर बघू शकता मित्रांनो, या अशा एकदम टॉपच्या तीन कारवड्या आज आपल्या कुपाडे पाटलांनी आमच्याकडून खरेदी केलेल्या आहेत. ओके.
जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपले कोल्हापूर जिल्ह्यातील आपले शिरोळ कोणतं तालुका, शिरोळ तालुक्यातील आपले प्रसिद्ध शेतकरी सन्माननीय श्री अशोक कुपाडे पाटील हे आज आपल्या फार्मवर आले असता एकदम क्वालिटीच्या तीन कारवडींची खरेदी, त्यापैकी एक तपासून चार महिने, किती महिन्याची, पाच महिने, पाच महिन्याची गाभण व दोन लगेच हिटवर असलेल्या पिशव्या चेक करून कारवडी आम्ही आज आपल्या कुबाटे पाटलांना दिलेल्या आहेत.
तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. कुपाडे. पाच पाच महिने.
तर मित्रांनो या तीनही कारवडींची खरेदी आज आपले कुबाटे पाटलांनी किती रुपयाला खरेदी केलं आपल्या शेतकरी मित्रांना सांगा. जवळ तीनही कारवडी एक लाख पंचवीस हजार रुपयाला.
एक लाख एक लाख पंचवीस हजार.
तर मित्रांनो गाभणची कारवडे पाच महिन्याची तपासून हे आपल्या पंचावन्न हजार रुपयाचा आम्ही हिशोब धरला आणि ज्या लागवडीच्या मापच्या दोन बिग साईजच्या कारवडी, मोठ्या मापाच्या कारवडी, त्या कारवडींचा आम्ही सत्तर हजार रुपयाचा भाव धरला. असे एकूण मिळून एक लाख पंचवीस हजार रुपयाला आपल्या शेतकरी मित्रांना तीन कारवडी दिलेल्या आहेत. बरं, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना?
हां, समाधान.
पुढच्या तर बघू शकता मित्रांनो आज आपले कुबाटे पाटील जवळपास बारा महिन्यापासून आपल्या कॉन्टॅक्टमध्ये होते.
हां दिस.
आपले यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर आपले भरपूर व्हिडिओ त्यांनी पाहिले होते. कारवडी खरेदी करायच्या तर घोडेगावमध्ये अनिल शेठ वैरागर यांच्या गोठ्यातच जाऊन कारवडी खरेदी करायच्या असं त्यांचं म्हणणं होतं. तर पाटील तुम्हाला आमचा व्यवहार कसा वाटला आहे आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
व्यवहार एक नंबर आहे यांचा.
दोन शब्दात झाला का काही तुम्हाला आवाजचे सव्वा रेट सांगितले किंवा काय आपले थोडा अनुभव सांगा, इथं आल्याच्या नंतर काय वाटलं, माल कसा वाटला?
नाही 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 एक नंबर व्यवहार आहे यांचा आणि दोन शब्दातच व्यवहार झालेला आहे.
व्यवहार एक नंबर, दोन शब्दातच व्यवहार. आणि आल्याच्या नंतर ज्या कारवडी तुम्हाला पसंत पडल्या त्याच कारवडी दिल्या का कोणत्या कारवडीला आम्ही जोर जबरदस्ती केली?
हां, त्याच दिल्या त्या. नाही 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 त्याच परवडीला.
शेठ ज्या कारवडी तुम्हाला प जो माल तुमको पास गिरा वोच माल दिया कि दूसरे कौन से माल को तुमको जोर जबरदस्ती, जो उधर बोलो,
नहीं, जो हमारे को पसंद आए वही दिए. जो पसंद आए वही हमारे को माल मिला है.
तुम्हारे दिल से तुमने जो चॉईस किया,
हाँ, हमारे चॉइस किए वही माल मिला हमारे को.
बरोबर, thank you. आणि तसेच आपले युवा उद्योजक अथर्व पाटील कुबाटे, आपले युवा उद्योजक अथर्व कुबाटे पाटील यांची या टॉपच्या तीन कारवडींची खरेदी. बरं अथर्व भाई, किती दिवसापासून कारवडी, चांगल्या कारवडींच्या शोधात होते तुम्ही?
आम्ही पाच सहा महिने तर होतो.
पाच सहा महिन्यापासून असा भारी माल पाहत होते. आणि आपले तुमचे पप्पा म्हणजे आपले अशोक कुबाटे पाटील जवळपास बारा महिन्यापासून आमच्या संपर्कात होते आणि इथं आल्याच्या नंतर त्यांच्या मनपसंतीने त्यांनी टॉपच्या तीन कारवडी खरेदी केल्या. झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना?
समाधानी समाधानी क्लिअर आहे.
व्यवहार एकदम तुम्हाला म्हणजे कारवडी जी किंमत ठरली ती किंमत तुम्ही समाधानी आहेत का त्या किमतीत?
ते ते समाध समाधानी आहे.
ओके ना?
Okay okay.
चला मारा तिन्ही कारवडीला ताप. तर बघू शकता मित्रांनो या अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असा वाघच लागतो. मारा तिन्ही कारवडीला ताप. शेट ते नको ताप लागा. एक दोन तीन, वर बोट करा, पलीकडे सगळे वर बोट करा. ओके, दोन दोन बोट करा, दो बोट.
तर मित्रांनो बघू शकता आज आपल्या शेतकरी मित्रांचा विचार करून एकदम सुंदर टॉप क्वालिटीच्या व एकदम उत्कृष्ट जातीच्या एकूण तीन कारवडींची खरेदी आज आपण आपल्या शेतकरी मित्रांना दिलेली आहे. तर तीनही कारवडी मित्रांनो एकदम हिशोबात म्हणजे एकदम रिजनेबल रेट, त्यांनी कुठल्याही प्रकारचे कुबाडे पाटील डायरेक्टली आमच्या गोठ्यावर आले असता त्यांना या तीनही कारवडी, तीनपैकी एक कारवड पाच महिन्याची गाभण आहे, अशा तीन कारवडी त्यांना एक लाख पंचवीस हजार रुपयाला आम्ही दिलेल्या आहे. झालेल्यावर समाधानी आहेत.
समाधानी.
मारू कारवडीला तर उई.
हां
एक दोन तीन, तीनही कारवडी एकदम व्यवस्थित दाखवा. कुबाडे पाटलांना एकदम व्यवस्थित भरून द्या. तिन्ही कारवडी दाखवा एकदम व्यवस्थित.
हॅलो.
सर ओके
दाखवतो नंतर.
तर बघू शकता मित्रांनो ह्या अशा एकदम सुंदर उच्च क्वालिटीच्या एकूण तीन कारवडी आज आपल्या कुबाडे पाटलांनी आमच्याकडून खरेदी करून चालवल्या आहे. वस्तू पण एकदम नादखुळा आहे मित्रांनो. आज जवळपास आपले शेतकरी मित्र सहा ते सात महिन्यापासून आपल्या आपल्याशी संपर्क करीत होते आणि आज आपल्या फार्मवरती येऊन एकदम सुंदर क्वालिटीच्या एकच नंबर वस्तू अशा एकूण तीन कारवडींची खरेदी आज आपल्या कुबाडे पाटलांनी आमच्याकडून चालवल्या आहे. इकडे बघा, वर बोटं करा असे. ओके हां चला. तर बघू शकता मित्रांनो पीस म्हणजे पीसच आहेत आणि एकदम सुंदर किमतीत, एकदम योग्य त्या किमतीत मित्रांनो आपण आपल्या शेतकरी मित्रांना कारवडी दिलेल्या आहेत. पहा ही गाभण कारवडी मित्रांनो पाच महिन्याची तपासून कारवड आपण त्यांना दिलेली आहे. बाजार जर उठले मित्रांनो तर हीच एक कारवड सव्वा लाख रुपयाचा डाग आहे. चला हा ना, असे एकदम सुंदर क्वालिटीचे हत्यारं आज आपल्या कुबाडे पाटलांनी आमच्याकडून चालवले आहेत. एकदम टॉपच्या कारवडी मित्रांनो आपण आपल्या शेतकरी मित्रांना दिलेल्या आहे. बघा वस्तू हा मित्रांनो एकदम सुंदर टॉपच्या वस्तू आहेत. हां कुबाडे पाटील तिकडूनच गाडी घेऊन आले होते आणि या तीनही वस्तू मित्रांनो आपल्या कोल्हापूर या ठिकाणी रवाना होत आहेत. हां सर पहा मित्रांनो ह्या अशा एकदम सुंदर क्वालिटीचे तीन कारवडी आपण आपल्या शेतकरी मित्रांचे भरून देत आहोत. सर उलटी करायची गरज नाही, वाहन तिला चल.
अजिबात नाही.
उडी कसं काय घेईन, काय सोपं आहे.
चला उचला पाळ कशा इकडं पहा. बरं कुपाटे साहेब किती वाजता निघले होते? किती वाजता निघले होते घरून इकडे निघायला?
चार वाजता निघालो पहाटे, पहाटे चार.
चार वाजता निघले होते. पहाटे पहाटे चार वाजता निघले होते.
हां, चार वाजता निघालो.
इथं किती वाजता पोहोचले आपल्या गोट्यावर?
दीड वाजता.
दीड वाजता. मस्त कारवडी एकदम क्वालिटीच्या घेतल्यात. जीव लावा. ग चेक वगैरे केलं ना तुमच्यासमोर?
हां, केले केले.
ओके. भैया कारवडी कसं काय?
एक नंबर.
क्वालिटीला मस्त आहेत ना? आवडल्या ना?
आवडले.
ओके. तर बघू शकता मित्रांनो, आपल्या कुपाटे साहेबांची गाडी भरून दिलेली आहे आणि या तीनही वाघिणी आपल्या कोल्हापूर या ठिकाणी रवाना होत आहेत.
पडता येते.
ओके. बघू शकता मित्रांनो, आज आपल्या कुपाडे पाटलांची गाडी भरून दिलेली आहे आणि या एकदम टॉपच्या तीन वाघिणी आज आपल्या कोल्हापूर या ठिकाणी रवाना होत आहेत.
तुटत नाही तर ते.
तुमचा तालुका कोणता म्हणले?
तालुका शिरोळ,
शिरोळ. ओके.
कनवाड.
आणि गाव कोणतं?
कनवाड.
कनवाड. ओके. कनवाड येथील आपले शिरोळ शिरोळ तालुक्यातील कनवाड गावचे आपले प्रसिद्ध शेतकरी.
जमलो.
तर मित्रांनो ह्या अशा टॉपच्या वाघिणी आज आपल्या ह्या अशोक कुपाडे पाटील कोल्हापुरातील आपले शेतकरी या शेतकरी बांधवांनी आमच्याकडून चालवले आहेत. तर या तीनही वाघिणी मित्रांनो आपल्या कोल्हापूर या ठिकाणी रवाना होत आहेत. ज्या आपल्या शेतकरी मित्रांना ज्या आपल्या शेतकरी मित्रांना ह्या अशा प्युअर याच्या टॉपच्या गाभण व लागवडीच्या मापच्या कारवडी खरेदी करायच्या असतील त्यांनी मुक्काम पोस्ट घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी येऊन मित्रांनो अनिल शेठ वैरागर यांच्या फार्मवरती येऊन अशा टॉपच्या मनपसंतीने कारवडी घेऊ शकता. तर आमचा कॉन्टॅक्ट नंबर शहाण्णव झिरो चार एक्क्याण्णव एक्केचाळीस ब्याऐंशी, दुसरा नंबर नव्वद पंच्याहत्तर अठ्ठावन्न पंचेचाळीस पासष्ट, तिसरा नंबर शहाऐंशी अठ्ठ्याण्णव दहा एकोणीस छत्तीस व चौथा नंबर अठ्ठ्याऐंशी छप्पन अठ्ठ्याऐंशी चोवीस झिरो एक. असे एकूण चार जणांच्या कॉन्टॅक्ट नंबरपैकी कुठल्याही एका नंबरवरती कॉल करून मित्रांनो खरेदीसाठी येऊ शकता. व जे आपले शेतकरी मित्र चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे प्रत्येक नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत जातील. चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.